सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
की दादा आणि दादा बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून जी कामं झाल्यात, विरोधकांना कामं सांगण्याचं नाही, विरोधक टीका करतात, कामं त्यांच्याकडे सांगायलाच नाहीत. त्यांच्याकडे कामं करण्याचे एक कारखाने आहेत, त्या कारखान्यावर बोलावं, त्यांच्या कारखान्यावर बोलावा, दोन्ही उमेदवारांक कारखाने आहेत. तर दादांच्या कामाच्या बाबतीत सर्वसामान्यांना विचारल्याच्या नंतर तुमचे रस्ते झाले, सभामंडप झाली, तुम्ही ज्या सभामंडपात बोलत होते ते सभामंडप BJPनेच दिलेलं आहे गांधी साहेबांच्या काळात. असे दादांचे सभामंडप गावात सर्व देवस्थानाला सभामंडपाला दादांचा निधी पडलेला आहे. आणि BJPच्या संदर्भात सांगायचं झालं तर आता शेतकऱ्यांच्या महत्त्वाचा विषय लाईटचा विषय होता, त्याच्यात सौर प्लांट गावात जवळपास 100 सौर प्लांट बसलेले आहेत. आम्ही पहिला आकडेवारी पाहत होतो, आम्हाला वाटत होतं 50 बसले, पण आता 100चा आकडा झालेला आहे. आणि आता महाराष्ट्र शासनाच्या निधीतून हे शेतकऱ्यांच्या हिशोबाने चांगलं काम चाललेलं आहे. पुढील सरकार जर 5 वर्ष जर आलं तर वीज बिल तर माफ केलंयच, पण सौर प्लांटचा मला वाटतं एकही शेतकरी गावात किंवा श्रीगोंदा तालुक्यात किंवा राज्यात राहणार नाही.
सर्वांना विनंती की विखेदादांना भरघोस मताने निवडून द्यायचं. भाजप सरकारचं भरपूर काम आहेत. संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं काम घोषणा फडणवीस साहेबांनी केलेली आहे. लाडक्या बहिणीची योजना असेल, वीज बिल माफ करण्याचं काम असेल, आमच्या गावासाठी दादांनी 2 कोटी रुपयाचा निधी ह्या 5 वर्षात टाकलेला आहे. त्यामुळं दादांचं सर्वप्रथम उक्कडगावच्या वतीनं आभार मानतो आणि इथून पुढं सर्वात जास्त लीड देण्याचं काम उक्कडगाव हे करेल.
आज उक्कडगाव येथे गाव भेटीनिमित्त एक छोटीशी कॉर्नर सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये काही ज्येष्ठांनी उल्लेख केला होता आणि 1984 साली म्हणजे 18 मे 1984ला आमच्या आईंचं दादांचं लग्न झालं होतं आणि लग्न होऊन ज्यावेळेस घरी निघाले होते, म्हणजे नवरी ज्यावेळेस प्रथमतः सासरवाडीला पहिल्यांदा येते तर आल्यानंतर घरचे सगळे तिचं स्वागत करतात. त्याच अनुषंगाने आई आणि दादा ज्यावेळेस येत होते त्यांची देवदैठणला एक सभा झाली होती आणि उक्कडगावला ते आल्यानंतर एक अनुसया नावाच्या आजी होत्या, अनुसया महाडिक, तर त्यांनी आईंची ओटी भरली होती आणि तसंच ती आईंची खरं तर गृहस्थ आश्रमाची पहिली सुरुवात होती. त्याच अनुषंगाने आज उक्कडगावकरांनी मला या ठिकाणी ती जुनी आठवण करून देऊन आज सगळ्यांनी मिळून आशीर्वाद रूपी एक श्रीफळ, त्यानंतर काही अक्षदा, म्हणजे जशी तुमच्या आईंची आम्ही गृहस्थ आश्रमाची ओटी भरली होती तशी तुमच्यासाठी आम्ही राजकीय सुरुवात म्हणून श्रीफळ देऊन आज तुमची ओटी भरतोय आणि उद्याच्या काळामध्ये नक्कीच विजय हा निश्चित राहील असं प्रत्येक ग्रामस्थांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. युवकांचा, ज्येष्ठांचा, आमच्या सर्व माता भगिनी, आता दुपारची 12:30ची वेळ झालेली आहे तरीसुद्धा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि दौरा काल अचानक ठरला होता, त्यामुळे ह्या सगळ्या प्रतिसादावरनं एक लक्षात येतं त्याचा निकाल हा नक्कीच सकारात्मक राहणार आहे. कारण आता शेवटी कसं असतं की ज्या वेळेस वातावरण उचलायला लागतं त्यावेळेस प्रत्येकजण त्यामध्ये सहभागी होत असतो, पण यात वातावरण तर उचलतंच आहे, पण लोकांना एक आश्वासक चेहरा म्हणून लोक आज भेटतात आहेत, त्यांना अपेक्षा आहे की उद्या मतदारसंघाचा विकास झालेला आहे. विरोधकांना जरी विकास दिसत नसला तरी तो जनतेला दिसतोय म्हणून एवढा मोठा पाठिंबा मिळतोय. ते कालचे जे प्रमुख वक्ते होते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, यांनी कोणती निवडणूक केलेली आहे? काय असतं ते प्रश्न विचारताना हे विसरून जातात की स्टेजवरती जे बसलेत त्यांनी कोणती निवडणूक केली नव्हती तरी ते मुख्यमंत्री झाले होते. आम्ही तर फक्त आमदारकीची निवडणूक लढतोय, त्याला काही निवडणूक आमदार व्हायला कसला अनुभव लागत नाही आणि निवडणूक कोणतीही लढू शकतो माणूस. आणि मुळात जर मुख्यमंत्र्यांनी कधी निवडणूक लढवली नव्हती त्यांच्या पक्षाच्या ज्येष्ठांनी, म्हणजे आत्ताच्या पक्षाच्या, कारण त्यांचे पक्ष खूप झाले, आत्ता ज्या पक्षात आहेत त्या पक्षाच्या वरिष्ठांनी कधी कोणती निवडणूक लढवली नव्हती तरी सुद्धा ते मुख्यमंत्री होऊ शकतात. तर विक्रम पाचपुते उद्या का आमदारकीची निवडणूक लढू शकत नाही, ही जनता ठरवू देईल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.